पदाला शासकीय चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा या मागणीसाठी खामगाव विदर्भ महसूल सेवक संघटनेने स्थानिक उपविभागीय कार्यालयासमोर अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसाचे लक्षवेधी धरणे आंदोलन केले. जर शासनाने या मागण्या मान्य केल्या नाहीत आणि कोतवाल पदाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिला नाही, तर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यक्षेत्रात बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. महसूल सेवक कोतवाल हे महसूल विभागाचा कणा मानले जातात. ते शासन स्तरापासून ते गाव पातळीपर्यंत विविध शासकीय योजना आणि उपक्रमांची अंमलबजावणी करण्याचे महत्त्वाचे काम करतात. महसूल विभागाची प्रतिमा सामान्य जनतेमध्ये प्रतिबिंबित करण्याचे कार्य याच कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून होते. तलाठी आणि वरिष्ठ कार्यालयांतील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच कोतवाल सुद्धा चोवीस तास शासकीय सेवा देत असतात. इतके महत्त्वपूर्ण काम करूनही शासनाने अद्यापपर्यंत कोतवालांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा सुविधा लागू केलेल्या नाहीत. यामुळे त्यांच्यावर अन्याय होत आहे. त्यामुळे महसूल सेवक संघटनेने उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिले आहे की महसूल सेवकांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे शासकीय सेवा सुविधा देऊन चतुर्थ श्रेणीचा दर्जा लवकरात लवकर लागू करावा, अन्यथा सर्व महसूल सेवक टप्प्याटप्प्याने आंदोलन तीव्र करतील.
काय म्हटलं? तर महसूल सेवक आपले अध्यक्ष बिपिन भाऊ जाधव यांच्याशी विशेष चर्चा करणार आहे या लक्षवेधी धरणे आंदोलन याविषयी. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून. तर आज तुम्ही इथं हे एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे, ते कशासाठी केलेलं आहे आणि त्याच्या मागचं कारण काय?
मी सर्वप्रथम आपले सर्व पत्रकार बांधवांचे इथं आभार मानतो की तु तुम्ही आमच्या आंदोलनाला इथं भेट दिली. आमचं एकदिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलनाचा विषय महत्त्वाचा हा आहे की आमचं जे महसूल सेवक म्हणजेच पूर्वीचं जे नाव होतं कोतवाल, हे इंग्रज पूर्वी काळापासून जे पद आहे या पदाला आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा वाव मिळालेला नाही. शासनाने आमच्या विविध मागण्याकडे आतापर्यंत दुर्लक्ष केलं आहे. शेवटी विदर्भ महसूल सेवक संघटनेने सन्माननीय महसूल मंत्री साहेब चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या दालनामध्ये हे आंदोलन उभारले आणि त्याची रूपरेखा म्हणून काल आम्ही काळी फिती लावून आंदोलन केले. आज एक अकरा तारखेला एक दिवसीय धरणे आंदोलन आणि उद्यापासून महाराष्ट्र राज्यातील सर्व महसूल सेवक हे बेमुदत संपावर आहेत. आमची प्रथम मागणी जी आहे ती आहे महसूल सेवकांना म्हणजेच कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळायला पाहिजे.
आणि जे अकरा बारा दोन हजार चोवीसचे जे राजपत्र होते ते रद्द व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर जोपर्यंत वेतन श्रेणी लागू होत नाही तोपर्यंत सर्व महसूल सेवकांना किमान तीस हजार मानधन मिळायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सेवानिवृत्त महसूल सेवक होतात म्हणजेच कोतवाल होतात त्यांना अक्षरशः भीक मागावी लागते साहेब, तर त्यांना पंधरा हजार रुपये पेन्शन मिळायला हवं. याकरिता आमचं एक दिवसीय धरणे आंदोलन आहे आणि उद्यापासून सर्व महाराष्ट्र राज्यातील महसूल सेवक संघटना हे बेमुदत संपावर आहे.
तर याआधी तुम्ही असे उ- उपोषण वगैरे केलेले होते का या संदर्भात?
याच्या अगोदरसुद्धा आम्ही उपोषण केले, त्यानंतर वर्धा ते नागपूर पायी आंदोलन केले आणि त्यानंतर आम्ही मागच्या पावसाळी अधिवेशनात मुंबईलासुद्धा आंदोलन केले. त्यामध्ये शासनाने आम्हाला दहा टक्के मानधनवाढ दिली, परंतु ती केव्हा दिली? दोन हजार चोवीसला जी आर काढला आणि ती मानधनवाढ दिली दोन हजार सव्वीसला. ही अन्यायकारक आहे. आम्हाला शासनाचं एव शासनाला एवढं म्हणणं आहे, जी मानधनवाढ द्याल त्यामध्ये आम्हाला दरवर्षी जे तीन वर्षानंतरचे जे दहा टक्के मानधनवाढ आहे ती दरवर्षी द्याल, एवढी अपेक्षा आहे.
आणि आणखी तुमची काय मागणी आहे याच्यामध्ये? या झाल्या तुमच्या दोन मागण्या आहे.
नाही, आमच्या मागण्या सर्व जे तुम्हाला अगोदरच सांगितली, वेतन श्रेणी, पेन्शन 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 आणि तीस हजार मानधन आणि दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे अकरा बारा दोन हजार चोवीसचा हा रद्द झाला पाहिजे.
आणि पेन्शन्सबद्दल तुम्ही लिहिलेलं आहे. तर तुमचे सहकारी सर्व जे महसूल सेवक आहेत हे पूर्णपणे हजर राहिलेले आहे.
हो, सर्व हजर आहेत, सर्व हजर.
तर काय नाव आहे आपलं?
मी चेतन एकनाथ राखोंडे, महसूल सेवक, वर्णा साजा. मी उपाध्यक्ष आहे आपल्या तालुक्याचा.
या उपोषणाला पाठिंबा
माझा उपोषणाला पूर्णपणे पाठिंबा आहे.
तुमचं नाव ताई?
वंदना मनोहर टाकसाळ, साजा चिंचपूर भाग एक, महसूल सेवक.
ते कार्यरत आहे तुम्ही खामगावला?
चिंच चिंचपूर भाग एक.
तुम्ही मॅडम?
मी मोहिनी महादेव वाघ, लांजूळ भाग एक इथं कार्यरत आहे. माझा आजच्या आंदोलनासाठी पूर्णपणे पाठिंबा आहे.
अच्छा, तर आज या ठिकाणी आपण महसूल सेवक या एक दिवसीय धरणे आंदोलनाला भेट दिली आणि या माध्यमातून या यांची प्रक्रिया जाणून घेतली आहे. तर तसेच आपले जे महसूल सेवक आहेत चव्हाण साहेब त्यांचीसुद्धा आपण याबद्दल प्रक्रिया मानून घेऊया. तर काय सांगाल तुम्ही या उपोषणाबद्दल? एक दिवसाचे धरणे आंदोलन?
या आंदोलनासाठी जी आमची संघटना आहे, विदर्भ संघटना, महसूल संघटना, यांना परिपूर्ण आमचा पाठिंबा आहे आणि जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागत नाही, मागणी मान्य होत नाही, तोपर्यंत आम्ही कोणत्याही स्तरावर आंदोलन करू करणार आहोत.
तर उद्यापासून तुम्ही तुमच्या कामावर जाणार आहे?
नाही, बेमुद्दत संप.
नाही, तुम्ही लिहिलं एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन. अच्छा, तर
अ, उद्यापासून काम बंद आंदोलन कायमस्वरूपी.
तर हे एकदम सक्तीनं इथं आंदोलनचा इशारा दिलेला आहे त्यांनी. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही तसे तटस्थ राहणार आहेत. तर मी गजानन रोकडे, STAR BHARAT EXPRES, जिल्हा प्रतिनिधी, खामगाव.